कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानकडून शहरातील 60 धोकादायक गतिरोधकांवर पांढरे पट्टे आणि रस्त्यावरील ग्रीड साफ करून रस्ते पूर्ववत करण्यात आले. सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानकडून झिरो अपघात मिशन यशस्वी करण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. प्रतिष्ठानच्या माध्यमातून शहरात रात्री आणि पहाटेच्या सत्रात दुसऱ्या टप्प्यात शहरातील विविध ठिकाणी 60 धोकादायक गतिरोधकांना पांढरे पट्टे मारण्यात आले. तसेच गांधी चौक भारतमाता हॉटेलसमोर रस्त्यावरील धोकादायक ग्रीड साफ करण्यात आली आहे. या उपक्रमाचं जीवनरक्षा वैद्यकीय प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजू मसूरकर आणि युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी यांनी कौतुक केलंय. नगर परिषदेचं काम सामाजिक बांधिलकी करत असून त्यांचा आदर्श घ्यावा असं मत मसूरकर यांनी व्यक्त केलंय.
सावंतवाडी नगरपालिका हद्दीमध्ये आज जे सामाजिक बांधिलकीचे रवी जाधव व त्यांचे सहकारी सर्व मित्र जे आज सावंतवाडीमध्ये स्पीड ब्रेकरचे काम जे मारतायत आणि स्वखर्चाने त्यांच्या सर्व टीमने हे संपूर्ण काम सुरू केलेलं आहे. आणि स्वतः साधारणपणे हे सगळं 60 साधारणपणे स्पीड ब्रेकर सावंतवाडी शहरामध्ये आहेत आणि हे काम नगरपालिकेने खरं करायला पाहिजे.
60 स्पीड ब्रेकर
असे लोकांना सावध होण्यासाठी दृष्टीने हे लोक काम करतायत आणि हा उपक्रम राबवत आहेत.
हा उपक्रम राबवतो.
महत्त्वाची गोष्ट, असं करणं ही साधी गोष्ट नाही. रवी जाधव हे स्वतः MA MPhil आहे, तर महत्त्वाची गोष्ट एवढे शिकलेला ग्रॅज्युएशन म्हणून मी थक्क होतो की एवढं हे बाबा आमटे सारखं काम, त्याच्यानंतर बाबासाहेब आंबेडकर सारखं काम, म्हणजे हे लाजिरवाणी गोष्ट आहे की आजकालच्या तरुण पिढीला हे सगळं माहिती झालं पाहिजे. हे नगरपालिका देवा सूर्याजीपासून सगळं जे त्याच्याबरोबर सगळे मदतीला असतात, सर्व काम करतात, सर्व समाजातली माणसांनी अशा पद्धतीने काम केलं तर चांगली गोष्ट होऊ शकते.
जेव्हा सूर्याचे पण
नगरपालिकेला मी बऱ्याच वेळा सांगितलं की तुम्ही स्पीड ब्रेकरला कलर मारा, सर्व साफसफाई करा. एकामेकाच्या अंगावरती कर्मचारी ढकलतात, हे माझं काम नाही, ते आमच्या कॉन्ट्रॅक्टरचं काम नाही, हे आमचं नाही, अशा पद्धतीने वागणं हे फार चुकीचं आहे. कारण ही परमेश्वर शक्ती आहे आणि परमेश्वर शक्ती हे काम बघत असतो, मोजमाप करत असतो. कारण हे जे काम करत असतात हे पुण्य काम आहे. आता हे तरुण लोक त्याच्याबरोबर सहकार्य मिळाले, कदम आहेत, हे पुढाकार, हे सगळे त्यांचे सहकारी आहेत, हे काम करतायत.
कदमने पुढाकार घेतलाय.
मग परमेश्वर यांचे बघतो. कारण आता एखादा माणूस पडला तर रात्रीच्या वेळी साधारणपणे सरकारी हॉस्पिटलमध्ये येतात आणि त्याच्याबरोबर 100 माणसं त्याच्याबरोबर कार्यकर्ते त्याच्याबरोबर तिथले रहिवासी तिकडे येतात आणि त्यामुळे डॉक्टरांचा मनस्ताप होत असतो. अनेक लोक पण काही आघात होतात, त्याच्यानंतर काही फ्रॅक्चर होतात, काही वेळा कधी कधी मणक्याला मार लागलं तर मणक्याला मारलं तर 6-6 महिने उठत नाही. हे मी साधारणपणे बघितलं आणि त्या सगळ्या कर्मचारी सांगतो, तुम्ही हे काम करा, तुम्ही कर्मचाऱ्यांनी हे सगळं काम केलं, तुमचे जे ह्याच्या ढकलू नका.
की चांगला उपक्रम आमच्या संपूर्ण सामाजिक बांधिलकीने काम केलं, यांचं कौतुक करणार थोडं आहे की कुठल्या प्रकारची अपेक्षा नाही, स्वतःच्या पदरमोड करतात, स्वतः त्या सामाजिक बांधिलकीसाठी काम करतात. अनेक वेळा बघितलं तर हॉस्पिटलला की साधारणपणे असे रस्त्यावरती पडलेली माणसं सुद्धा बघतोय, ते रस्त्यावरती पडलेले माणसं वृद्ध लोक असतात, अनाथ असतात, त्यांना सुद्धा ह्यांची टीम आहे ती आणून त्यांना सगळं आंघोळ बिंघोळ घालून परत हॉस्पिटलमध्ये ठेवतात, डायरेक्ट आणून सोडत नाही. आमच्या हॉस्पिटलला, सरकारी हॉस्पिटलला जे आहे ना ते तशा पद्धतीने करतात. हे कितीतरी कौतुकास्पद आहे. अनेक वेळा त्या हॉस्पिटलला सुद्धा अनेक ह्या ट्रस्ट माध्यमातून त्यांनी मदत केली, वेगवेगळ्या प्रकारचे आम्हाला वस्तू दिले आमच्या सरकारी हॉस्पिटलला, उपजिल्हा रुग्णालयाला. आणि वस्तू दिल्यानंतर ते पैसे मिळतात ना ह्याच्याकडनं, गव्हर्नमेंटकडनं, पण ते वेळ मिळायला एक वर्षभर साधारणपणे लागतो कुठली मागणी केल्यानंतर. अशा पद्धतीने सुद्धा हे काम करतात. मी रवी जाधव व त्यांच्या सहकाऱ्यांचं सगळं अभिनंदन करतो आणि देवा सूर्याजी आणि हे सगळे त्यांची टीम आहे, सगळं जे काम करतात त्याच्यामध्ये चांगलं गोष्ट आहे. अशा प्रकारे सर्व नागरिकांनी पुढाकार घेऊन असं जे कौतुकास्पद काम केलं तर कुठला आपला देश पाठीपुढे आणि हा आदर्श संपूर्ण जिल्ह्यातल्या लोकांनी घेतला पाहिजे. अशा पद्धतीने काम सर्वांनी करायला पाहिजे.
सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक सतीश बागवे, उपाध्यक्ष प्राध्यापक शैलेश नाईक, लक्ष्मण कदम, रवी जाधव, समीरा खलील, सुजय सावंत, युवराज राऊळ, गौरव राजपूत यांनी हा उपक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले आहेत. शहरातील जनतेकडून सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या या उपक्रमाचं कौतुक होत आहे. स्वच्छ शहर आणि सुंदर शहर बनवण्यासाठी हातभार लावणं तसेच समाजहिताचा उपक्रम सातत्यानं राबवणं हेच एक सामाजिक बांधिलकीचं उद्दिष्ट असणार आहे, अशी प्रतिक्रिया सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव यांनी दिली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.